नमस्कार, मी धनश्री. माझ्या नवीन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण खरवस बनवणार आहे, तर अर्धा लिटर आपण चिकाचं दूध घेतलेलं आहे. खरवस बनवताना दोन्ही माप सेम असायला लागतं आणि त्याला अर्धा लिटर निरसं दूध घेतलेलं आहे. आपण आता अर्धा कप त्याला साखर घातलेली आहे. हे असं चमच्याने सारखं ढवळून ढवळून साखर विरघळून घ्यायची आपल्याला. आपली साखर आता विरघळलेली आहे. आपण त्यात अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घालणार आहे आणि पुन्हा एकदा सगळं एकजीव करून घेणार आहे. आपण आता हे सर्व मिश्रण चपट्या डब्यात ठेवणार आहोत. खरवस करताना नेहमी चपटा डबा घ्यायचा. आपण आता ह्याच्यावर पुन्हा एकदा थोडीशी वेलदोड्याची पावडर घातलेली आहे. आपण आता ह्याच्यावर एक चिमूटभर केशर पण घालत आहे. आपल्याला आता हा खरवस शिजवून घ्यायचा आहे, तर आपण कुकरची शिट्टी काढून त्याला 15 ते 20 मिनिटांसाठी वाफ आणणार आहोत. ज्या डब्यामध्ये आपण खरवस बनवणार आहोत त्याला झाकण लावून टाकायचं, म्हणजे वाफेचं पाणी त्यात पडणार नाही आणि तिथे मऊ पण होणार नाही. आपण हा कढईमध्ये, पॅनमध्ये पण बनवू शकतो. फक्त शिजवताना त्याच्यामध्ये एक जाळी अशी ठेवायची आणि त्याच्यावर मोकळ्या पातेल्यात असं झाकण ठेवून वाफ आणायची. आपला हा खरवस पूर्ण शिजला का नाही हे आपण सुरी घालून बघायचं त्यात चेक करून. जर सुरी पूर्ण कोरडी आली तर आपला हा तयार झालेला आहे चांगला. आपला खरवस आता तयार झालेला आहे. आपण याला गार करण्यासाठी एक अर्धा ते पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आपला खरवस आता गार झालेला आहे. आपण त्याच्या हवे त्या आकारात तुकडे करू शकतो. खरवस ही दुर्मिळ गोष्ट आहे. मी ह्याच सेम मापामध्ये गुळाचाही खरवस बनवला आहे. ते देखील मी ह्या व्हिडिओमध्ये टाकत आहे. हल्ली लोकांनी साखरेचं प्रमाण खूप कमी केले आहे, त्यामुळे तुम्ही गुळाचा खरवस बनवून खाऊ शकता. गुळाचा खरवस हा जास्त हेल्दी असतो. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही करू शकता, गुळाचाही आणि साखरेचाही. गुळाचा असो किंवा साखरेचा असो, दोन्हीचेही प्रमाण सारखेच असते. गुळाचा खरवस हा अप्रतिम झालेला आहे आणि चवीलाही खूप छान लागत आहे. माझा हा खरवसाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.